तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार सुनंदा बबनराव अवताडे यांच्या व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ मंगळवेढा इथं महिला मेळावा होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी महिलांची प्रचंड गर्दी दिसून आली. या कार्यक्रमासाठी होम मिनिस्टर भारत मुंडे यांनी जोरदार कार्यक्रम करून महिलांचे मनोरंजन केले.
सहज आलो बाहेर, नजर गेली आकाशात. सहज आलो बाहेर, नजर गेली आकाशात. रिक्षाचा फोटो भारताच्या नकाशात, रिक्षाचा फोटो भारताच्या नकाशात, रिक्षाचा फोटो. हा रिक्षा येणार आहे, सगळीकडे रिक्षा. या ठिकाणी सर्व उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय मुरलीधर सखाराम दत्तू साहेब, आमचे फारुख चाचा मुजावर, संजय जगताप साहेब, सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी रिक्षाचं पूजन होत आहे. एकदा जोरदार घोषणा बोला, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा. सगळ्या महिला येऊ ना, सगळ्या महिला मला आवाज दाखवा.
रिक्षा रिक्षा. अजून कुठं होती ग मैना, अजून कुठं होती ग मैना, साहेब माझा बंडल मला.
बोलू कुणाला?
सांगू कुणाला?
उशीर झाला,
कामावर जायला बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला,
उशीर झाला. रिक्षावाला,
बघतोय रिक्षावाला, रिक्षा बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, रिक्षा.
यानंतर यानंतर सर्व उमेदवारांना अंजुम इरफान सय्यद यांच्यासाठी जोरदार टाळी, नागरताई गोवे यांच्यासाठी जोरदार टाळी. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या उमेदवार सीमाताई बुर्जे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आपल्या उमेदवार या ठिकाणी आपल्या अश्विनीताई धोत्रे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आपल्या उमेदवार आपल्या हजारेताई, आपल्या मुजावरताई उमेदवार यांच्यासाठी जोरदार टाळी. आपल्या उमेदवार सूर्यवंशीताई यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आपल्या उमेदवार विद्यागौरी अवघडे यांच्यासाठी जोरदार टाळी. आपले उमेदवार या ठिकाणी आहेत नलवडे दादा यांच्यासाठी जोरदार टाळी. आपले उमेदवार राहुल रामचंद्र वाकडे, आपले उमेदवार महादेव लक्ष्मण धोत्रे, आपले उमेदवार पैलवान प्रमोद सावजी आणि आपल्या नगराध्यक्ष पदाच्या आणि आपल्या नगरसेवक पदाचे उमेदवार सोमनाथ महादेव माळी. अरुणा मामी आहे, ते आमचं नाही ते घेऊन तुमचं घेऊन सोडून आम्हाला कुठे जायचंय? बासुंदी तुमच्याकडे नेरायचे. हा गोडवा दिलाय तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला बासुंदीच्या माध्यमातून. आणि आपल्या सर्वांची आई आपल्या सुनंदाताई बबनरावजी अवताडे, अर्थात सर्वांची लाडकी, सर्वांची लाडकी. तर अभि आणि महिला उमेदवारांना विनंती करतोय की आपण मंचाचं पूजन करून घ्यावं.